प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आपण या भाषणाच्या क्लासला का येतो, आपण इथे येऊन एवढा वेळ का देतो? कारण आपल्याला आपलं स्वतःचं नाव करायचं आहे, आपली स्वतःची ओळख काय तयार करायची आणि आपल्या ओळखीसाठी सर आज एवढ्या पुण्यावरून आपल्यासाठी इथे येत आहे आणि आपल्याला एवढं चांगलं मार्गदर्शन करतात, त्या मार्गदर्शनाचा आपल्याला उपयोग करून घ्यायचा आहे. आणि तो उपयोग आज आपली ओळख, आपला मतदारसंघ असेल, आपला जिल्हा असेल, आपला तालुका असेल, आज लोक म्हणतात मला डीपी सेठ अवॉर्ड आले, आता माझं बरेच पत्रिकामध्ये माझं नाव असतं डीपी सेठ अवॉर्ड, उद्योजक, उद्योगपती, ही ओळख कशी झाली? आपल्याला तर पहिलं बोलता येत नव्हतं. मी इतिहासाचा विद्यार्थी आहे, माझा इतिहास स्पेशल आहे, माझं मास कम्युनिकेशन झालेलं आहे, बहुजन संज्ञापन, त्याच्यामध्ये माझं चांगलं संशोधन आहे, मी डी कंपोनंटचा विषय पण केलेला आहे, त्याच्यावर प्रोजेक्ट पण केलेला आहे. एवढं करत असताना जर आपल्याला बोलता येत नसेल, आपली आपल्याला स्वतःची ओळख करून देता येत नसेल आणि आपण तिथं जर कमी पडत असेल तर आपला काही अर्थ नाही. आपण नाकीतोंडी कितीही चांगलं असलो तरी आपल्याला आपले दोन शब्द मांडता आले पाहिजेत, बोलता आले पाहिजेत आणि ती ओळख खऱ्या अर्थाने जर कोणी करून दिली असेल तर ती कणसे पाटील सरांनी करून दिली. कारण मी पण पहिल्यांदा इथे क्लासला आलो तेव्हा मला बोलता येत नव्हतं, खाली पायांचा कापारा व्हायचा, पण आज आपण निर्भीडपणे आणि बिंदास आणि मुक्त हस्तेपणे बो बोलत आहोत. का बोलतोय की आपल्यात एक उत्साह निर्माण झालेला, आपल्यात एक ताकद आलेली, आपल्यात एक ऊर्जा आलेली, ती ऊर्जा निर्माण करून दिली आणि आणि ती ऊर्जा निर्माण करण्याचं काम कणसे पाटील सरांनी केलेलं आहे. कारण एवढं सहजासहजी आणि इझिली कोणालाही काही मिळत नसतं. आज सरांना वाटत असेल सर बोलतात, उपरोधक बोलतात, टोकाचं बोलतात, ते समजतंय, पण ते आपल्या भल्याचं आहे, आपल्या फायद्याचं आहे, त्याच्यात आपलं हित दडलेलं आहे आणि त्या हिताचा आपण कसा फायदा करून घ्यायचा हे आपल्या हातात आहे. कारण सरांनी आपल्या हातात फक्त करंगळी दिली, पण सरांचं मनगट कसं पकडायचं हे आपण जर ठरवायचं, आपण ठरवायचं. सर मनगट कधीच देणार नाही तुमच्या हातात, कारण शेवटी त्यांचा दर्जा गुरुचा आहे आणि गुरुने जर त्यांचं मनगट जर आपल्या हातात दिलं तर मग त्यांचा अर्थच काय? म्हणून आपण प्रत्येकाने असं ठरवलं पाहिजे की आपल्याला एक स्वतःला काहीतरी तयार व्हायचंय, आपल्याला देशाचं नेतृत्व करायचंय, महाराष्ट्राचं नेतृत्व करायचंय आणि ते नेतृत्व करण्यासाठी आपल्या स्वतःमध्ये एक निर्भीडता आली पाहिजे, एक चांगलं भाषण, एक वक्तृत्व, एक कला निर्माण झाली पाहिजे आणि ती कला जर निर्माण करायची असेल तर आपण स्वतःला व्यक्त केलं पाहिजे. आज मला सरांनी बोलायची जी संधी दिली त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.